लसूण, खोबरं, अर्धा बीट घेतला आहे मी, एक टोमॅटो आणि दोन कांदे, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला आपल्याला घ्यायचा आहे. आता आपल्याला हे सर्व चॉप करून घ्यायचं आहे आणि तिखट भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी घेतलं आहे शेंगदाणे आणि खोबरं एकत्र तेलामध्ये हे करून घेतलं आहे. त्यानंतर कांदा परतून घेते आहे मी. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे कांदा. परतत आला कीच आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे टोमॅटो. नंतर टोमॅटो परतून झालं की बीट ॲड कर केलं आहे मी आणि आता ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे मऊ होईपर्यंत. त्याचा कच्चापणा संपला की आपण ते काढून घेणार आहोत. बघा, अशा रीतीने आपल्याला मिक्सरच्या भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये लसूण परतलेला सगळा मसाला आपल्याला एकत्र घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित त्याचं वाटण काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि आता फोडणीला जिरं मोहरी टाकून परतून घ्यायचा आहे आपला सगळा मसाला. बघा, तेल सुटत आलं आहे याला, म्हणजेच त्याचा कच्चापणा संपला आहे. आता हळदी पावडर टाकलं आहे मी, लाल तिखट आणि गरम मसाला. बघा, आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आपल्याला मसाला. बघा किती छान कलर येतोय त्याला आता. खूप भन्नाट लागते डुबुक वड्याची भाजी. बघा किती छान तेल सुटलंय त्याला आता. आता त्यात पाणी घालून घेतलंय आपण, मिक्सरचं भांडं धुवून घेतलंय त्यातच लागलेला मसाला. आता त्यासाठी डुबुक वड्यासाठी आपण बेसन पीठ घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं टाकायची हळद पावडर आणि चवीपुरतं मीठ. आता आपण याला मळून घेणार आहोत सैलसर. पाणी घातलं आहे मी जरासं आणि आता त्याचं पकोड्याला जसं बनवत तसं बॅटर बनवलं आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर ॲड केली आहे मी. तुम्ही हवं तर याच्यामध्ये लसूणही घालू शकता, पण मी वाटणात घातल्यामुळे मी नाही केलं. बघा केवढा सुंदर कलर आला आहे ग्रेव्हीला आपल्या. आता कोथिंबीर टाकली आहे मी, झाली आपली ग्रेव्ही जवळजवळ. बघा आता किती छान वाटते. आता आपण त्यामध्ये डुबुक वडा सोडणार आहोत.
असे अलगद सोडायचे आहेत आपल्याला वडे. माहीत नाही नाव कोणी दिलं, पण खूप छान आहे. माझी मम्मी खूप छान बनवते डुबुक वड्याची भाजी. बघा आता उकळ काढून घ्यायची आपल्याला. उकळी आली का भाजी आपली तयार आहे डुबुक वडा. बघा करून.